त्याचप्रमाणे सालाबाद प्रमाणे श्री गणेशोत्सवानिमित्त मौजे कुमठे नागाचे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, कुमठेकर केसरी सन दोन हजार चोवीस. एक आदत एक बैल मैदान आहे. प्रथम क्रमांक आहे रोख रुपये एक लाख एक, द्वितीय एक्क्याऐंशी हजार एक, तृतीय एकसष्ट हजार एक, चतुर्थ एक्केचाळीस हजार एक, पंचम एकतीस हजार एक, सहावा एकवीस हजार एक आणि सातवा क्रमांक अकरा हजार एक. ठिकाण नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, कुमठेकर केसरी दोन हजार चोवीस.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये पाच गाड्या, चार गाड्यात लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. बघा गाडी कशी पळते, सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या क्रमांक एकतीस चा निकाल, एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजय गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हे नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं. नव.